नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या शनिवारचा जो विषय आपण कट्ट्यावर चर्चेला घेतलाय तो छानसा आहे, कारण की दिवसही खूप छानसे आहेत. सगळेजण कुठे ना कुठेतरी जायचा प्लॅन करतायत. नाशिकला खूप सारे लोक यायचा प्लॅन करतायत आणि एकंदरीतच हे जे पर्यटन आहे हे आपल्याला खूप सारं दिसतंय. तुम्ही बघाल सध्या नाशिकमध्ये तर खूप साऱ्या सहली पण येत आहेत. खूप मुलं तुम्हाला पंचवटीत गावात वावरताना पण दिसत आहेत. आपण नेहमी असं म्हणतो की नाशिकला पर्यटनाची खूप मोठी संधी आहे आणि नाशिककर हे पर्यटनासाठी काय निवडतायत हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आणि यासाठी चर्चा करण्यासाठी आपल्या बरोबर उपस्थित आहेत जयेश तळेगावकर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं कट्ट्यावरती.
नमस्कार, धन्यवाद.
जयेशजी हे सुजय हॉलिडेज ही एक टुरिझम कंपनी चालवतात आणि मुळात म्हणजे तान म्हणजे ट्रॅव्हल असोसिएशन ऑफ नाशिक ही जी संघटना आहे टुरिझम ऑपरेटर्सची, त्याचे ते फाउंडर अध्यक्ष, फाउंडर प्रेसिडेंट असे आहेत. आणि ज्या तानच्या एक्झिबिशन्स नाशिकमध्ये होतात, की टुरिझमच्या ज्या एक्झिबिशन्स नाशिकमध्ये होतात, ती पण संकल्पना आणि त्याचे जनक सुद्धा आपण जयेशजी आहेत असं म्हणू शकतो. तर जयेशजी, आपण नेहमी असं म्हणतो की नाशिकला जे काही आपण 4-5 सेक्टर्स बघतो की जिथं चांगली वृद्धी आहे किंवा चांगलं डेव्हलपमेंट होऊ शकते, तर अशा सेक्टर्समध्ये आपण प्रामुख्याने टुरिझमचा विचार नाशिकच्या बाबतीत करतो. आता सरकार होऊ घातलाय, आता होईलच, म्हणजे शपथविधी झालेला आहे आणि आता सगळी कॅबिनेट बसेल. तर येणाऱ्या या गव्हर्नमेंटकडनं टुरिझमसाठी म्हणून पर्टिक्युलरली नाशिकसाठी असा काय गोष्ट आहे की जी व्हावी ज्याच्याने खरोखरीच नाशिकला या टुरिझमचा फायदा होऊ शकतो?
पहिले तर अभिनंदन की अगदी योग्य वेळेला हा विषय निघालाय, कारण कुंभमेळ्याच्या एक साधारणतः 3 वर्ष आधी हा विषय आपण घेतोय.
हो, आधी येतोय,
तर इथून खरं पाहिलं तर कुंभमेळ्याकडे आपण बघायला सुरुवात करतो.
बघायला लागतो,
तो जो चढाव आहे तो आता सुरू होतोय की आपण अल्टिमेटली तिथे पोहोचणार आहोत.
सुरू होतोय.
आणि ह्या वेळेलाच पर्यटनाच्या दृष्टीने आपण कुंभमेळा हा मी पर्यटनाच्या दृष्टीने नाही बघत,
बरोबर, म्हणून मी कुंभमेळा बाजूला ठेवला होता की नंतर विचारू.
पण पर्यटनासाठी ज्या काही डेव्हलपमेंट्स करायच्या आहेत, तर आता बदल करायचे, डेव्हलपमेंट्स करायचे, तर ही वेळ आहे.
वेळ खरोखर.
तर हे म्हणजे कामात काम हे होऊन जात आहे.
हम्म
नवीन सरकारकडनं अपेक्षा जी अनेक सरकारांपासून करत आलो आणि काही फार प्रमाणात खरं सांगायचं तर त्या पूर्ण पण होत आल्या, पण progressive, it's work in progress.
हम्म
त्याप्रमाणे नाशिकची पुन्हा हा एकच घासलेला शब्द आहे आमचा पर्यटनातल्या लोकांचा, ब्रँड व्हॅल्यू नाशिकची वाढवणं.
हम्म
आणि लोकांनी फक्त श्राद्धांसाठी गंगेवरती यावं किंवा फक्त कुंभमेळ्यापुरता त्यांना नाशिकची आठवण यावी हे न होता जे लोक एरवीही नाशिकला कोणाच्या कोणाकडे येतात, मामाच्या गावाला आले, तर त्यांच्यासाठी एक 10 गोष्टी अशा असाव्या की ज्याच्यात 2 पूर्ण दिवस त्यांचे नाशिकमध्ये जाऊ शकतील.
हो, जाऊ शकते. बरोबर.
ट्रॅव्हल एजंट असोसिएशन ऑफ नाशिकचा हा कायम प्रयत्न राहिलेला आहे की काय करून एक रात्र एक्स्ट्रा लोकांचा स्टे नाशिकमध्ये व्हावा.
हा, वा वा,
तर अर्थार्जनाच्या दृष्टीने देखील त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो. सकाळी येऊन संध्याकाळी माणूस गेला आणि त्याच्याऐवजी एक रात्र राहिला तर इकॉनॉमिकली त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडतो.
बरोबर. मला इथे विचारायचं असं आहे की जेव्हा आपण म्हणतो इकॉनॉमिकली याचा इम्पॅक्ट होतो, तर याच्यामधनं असे कुठले रोजगार आहेत की जे टुरिझममुळे तयार होतात?
अच्छा, तर डायरेक्टली जे तयार होतात ते तर सगळ्यांना माहितीच आहेत.
माहिती आहे.
उदाहरणार्थ गाईड्स झाले, बस ऑपरेटर्स झाले, हॉस्पिटॅलिटी हॉटेल्स झाले, रेस्टॉरंट झाले, हे तर डायरेक्ट आहेत.
हॉटेल इंडस्ट्री झाली,
पण इनडायरेक्टली जर त्याचा इम्पॅक्ट बघितला एम्प्लॉयमेंटवरती, तर साधा बिस्किटचा पुडा विकणारा जो असतो, दुकानदार असतो, किंवा तुम्ही आता बघितलं असेल की अंजनेरी वगैरे या ठिकाणी पूर्वी या गावांमध्ये कोणी जायचं नाही, आता या गावांमध्ये लोक जायला लागल्यापासून घरातनं लोक व्यवसाय करायला लागले.
दुकानदार आहे, हो, बरोबर.
तर सस्टेनेबिलिटी की टुरिझममधनंच त्या ठिकाणाचे प्रगती व्हावी आणि ते पैसे रोटेट व्हावे ह्या दृष्टीने अनेक म्हणजे पार्किंगसाठी जी मुलं फिरत असतात, स्वच्छता कर्मचारी झाले, पुजारी झाले, जवळपासचे जे मंदिरं असतात त्याचे पुजारी आणि त्याचा स्टाफ झाला, किंवा जसं मी म्हणालो छोटे छोटे व्यावसायिक आहेत की तिथे आता पंक्चरचं दुकान आहे साधं, तर तिथे जर दिवसाला 20 गाड्या यायला लागल्या तर त्याला रोजगार मिळतो.
व्हावे. पार्किंगचे आहेत, मला वाटतं स्वच्छता कर्मचारी आहेत, पुजारी झाले मंदिरांचे, हो, रोजगार मिळतो
तर अशा दृष्टीने पर्यटनाचा तसं जे वर्ल्ड ट्रॅव्हल ऑर्गनायझेशन आहे त्यांनी 9 मेन क्षेत्र सांगितलेले आहेत की ज्याच्यात पर्यटनाचा इफेक्ट होतो डायरेक्टली एम्प्लॉयमेंटवरती, ज्याच्यातला प्रामुख्याने होतो कन्स्ट्रक्शनवर.
डायरेक्टली होतो,
कारण पर्यटन म्हटलं की इन्फ्रास्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं की कन्स्ट्रक्शन, कन्स्ट्रक्शन म्हटलं की मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध.
बरोबर, कन्स्ट्रक्शन आलंच, निर्मिती होते, बरोबर. तर असे अनेक व्यवसाय आहेत, छोटे मोठे व्यवसाय आहेत की ज्याच्यावर ही एकंदरीत सगळी पर्यटनाची जे क्षेत्र आहे ते अवलंबून आहे. नाशिकला आपण जसं प्रामुख्याने म्हणतो की इथे एक आध्यात्मिक पर्यटन आहे, स्पिरिच्युअल टुरिझम म्हणून नाशिककडे बघितलं जातं. अर्थातच आपलं राम मंदिर आहे, सप्तशृंगीचं मंदिर आहे, शिर्डी जवळ आहे, त्र्यंबकेश्वर आहे यासाठी, आणि आपलं रामकुंड आहे फेमस असं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता नवीन डेव्हलपमेंट विसरायला नको ते म्हणजे जो समृद्धी महामार्ग घोटीला उतरतो, एकदा मुंबईला कनेक्ट झाला की तो एक मेजर फॅक्टर.
हो, मेजर फॅक्टर आहे. तर या सगळ्या स्पिरिच्युअल टुरिझम करताना एक आपल्याला लक्षात येतं की आता खूप ठिकाणी कॉरिडॉर्स झालेत, जसं वाराणसीला झालंय की जसं उज्जैनला झालंय, तर तसं काही नाशिकला व्हावं का? की अजूनही आपण बघतो की गंगेवर येणारा पर्यटक हा कुठेतरी भांबावलेला असतो, तो कुठेतरी इकडे तिकडे जातो, त्याला कसं वावरावं हे कळत नाही, मग ती स्वच्छता राखली जात नाही. किंवा अजूनही आपण बघतो की लोक म्हणजे नाही शिस्त लोकांना की कुठेतरी घाण करतात. तो पर्यटकच करतो असं नाही, नाशिककरही करतो. आपल्या नदीला प्रदूषित करायचं काम आपणही करतोय.
आपण
तर एकंदरीत हा सगळाच जो एक त्याच्यात मी म्हणते की एक ऑर्गनाइज्ड मेंटेनन्स ऑफ ज्या काही जागा आहेत की जिथं पर्यटक येतो, याच्यावरती काही विचार झालाय का? याच्यावरती काही काम होऊ शकतंय का?
तर मुळात काय होतंय की आपण सगळे जे आहेत ना ते तात्कालिक उपाय करत असतो, ह्याच्या मुळाशी कोणी जात नाही किंवा दूर बघून एक जनरेशनला चेंज करायचा प्रयत्न इथे होत नाही. तर आम्ही मागे देखील हा असोसिएशनतर्फे प्रयत्न केला होता की शाळा मुख्यतः, की शाळेत विद्यार्थ्यांना जे एक कम्युनिटी लिव्हिंग किंवा तत्सम एक वर्ग असतो, तर त्याच्यात डायरेक्टली तुमच्या शहराशी रिलेटेड काही आपण कंटेंट टाकू शकतो का, की नाशिक हे पर्यटनाचं स्थळ आहे, मग पर्यटनाचं स्थळ कसं असावं, त्याच्यासाठी काय काय केलं पाहिजे, तुम्ही स्वतः जाऊन काय बघितलं पाहिजे, तुमचा अतिथी देवो भव हा अतिथी आल्याशिवाय होणार नाही, इथे फॉर्च्युनेटली येतोय, तर तो जो तुमचा त्यांच्याविषयीचा ॲटिट्यूड आहे ह्या गोष्टींवरती त्या स्तरापासून काम केलं ना तर कदाचित 20 वर्षांनी जेव्हा आपण हाच विषय पुन्हा चर्चा करू तर त्यावेळेला आपलं कन्व्हर्सेशन वेगळं असेल.
करू शकतो का? नाहीये. चर्चेला घेऊ, ते झालेलं असेल. हो, बरोबर. माझं एक नेहमी असं म्हणणं असतं की जे मी कॉर्पोरेशनमध्येही मांडलं होतं की त्या गंगा घाटावर कुठेतरी एखादं इन्फॉर्मेशन सेंटर असावं की लोक तिथं आल्यावर त्यांना कळलं पाहिजे की या परिसरात वावरताना तुम्ही कसं वागलं पाहिजे, काय बघितलं पाहिजे, कुठे गेले पाहिजे, कसे फसू नका. बऱ्याच वेळा हाही अनुभव पर्यटकांना येतो की त्यांना फसवलं जातं, तर कसे फसू नका किंवा कुठे गेलात तर काय अपेक्षित आहे तुमच्याकडनं, तुम्ही काय बघू शकता, किती वेळ तुम्हाला कुठे किती घालवता येईल.
बरोबर,
पण असं एक इन्फॉर्मेशन सेंटर, ते सेंटर जर का उभं राहिलं तर त्याच्यामुळे त्याच्यातनं मला वाटतं त्याच्यातनं सुद्धा रोजगार निर्मिती होऊ शकते.
नक्कीच होऊ शकते,
तर असा काही सुझाव आपण देऊ शकतो का आपल्या प्रशासनाला किंवा आणखीन तुमच्या मार्फत?
नक्कीच देऊ शकतो. आणि एक तुम्हाला म्हणजे सामान्य माणसाला पटकन माहिती नसते ही गोष्ट, पण पुणा युनिव्हर्सिटीच्या टुरिझमचा सगळ्यात जास्त टुरिझम स्टुडंट्सचा आउटपुट हा नाशिकमधनं होतो.
बरं.
तर HPT RYK आणि SND आपला SMRK college ह्या दोन कॉलेजेसमधनं अंडर ग्रॅज्युएट आणि 11वी 12वीचे देखील मुलं टुरिझम हा विषय घेऊन शिकतायत आणि बाहेर शिकतायत.
मुलं घेऊन शिकतात. बरोबर.
तर आपल्याकडे रिसोर्स आहेत की जर असं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पर्यटन एक इन्फॉर्मेशन बूथ जर आपण करायचं म्हटलं तर त्याला मॅन करण्यासाठी आपल्याकडे मॅनपॉवर ऑलरेडी आहे.
बरोबर. ऑलरेडी आहे.
त्यानंतर गाईड लोकांचं संघटन, ट्रॅव्हल एजंट असोसिएशन, पुजारी लोकांची संघटना ज्या दोन आहेत आपल्याकडे, तर ह्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातनं वेळ वाटून, मॅनपॉवर वाटून खरं हे चालण्यासारखं, याच्यात सरकारने कोणी माणूस नेमावा किंवा हे करावा याची पण गरज नाही, कारण जे ह्याच्यातले हे बघा, हे जेवढे मी सांगतोय, we are all stakeholders.
हो. बरोबर. हो. गरज नाही पडणार. बरोबर.
आज ह्या गोष्टीचा फायदा डायरेक्टली आम्हाला कुठेतरी होणार आहे, तर आम्ही ऑब्व्हियसली ते खूप सिन्सिअरली करू.
होणार आहे. निश्चितच.
तर हे झालं तर पहिली गोष्ट तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जो भांबावलेला आणि ॲक्च्युली भांबावलेला असतो की गुगल आहे आणि सगळं गुगल मॅप्स आहे, पण त्याच्यात माणूस नाही आहे.
नाही.
तर जो सल्ला पाहिजे की बा आता मी इतक्या वाजता इथे आलेलो आहे, तर आता मला एवढ्या वेळात काय शक्य आहे.
म्हणजे मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगते, ही सुद्धा आपल्याला विचार करण्यासारखी आहे. थोडासा विषयांतर होईल पण पर्यटनाशीच आहे. आमच्या इथे देशदूतच्या शेजारी एक सिग्नल आहे, रेड क्रॉसचा सिग्नल आहे, की जिकडनं एक रस्ता खाली महात्मा गांधी रोडनी नदीकडे जातो, गंगा घाटावर जातो. आम्हाला बऱ्याच वेळा असं दिसतं की खूप मोठ्या मोठ्या बसेस की ज्या परराज्यातल्या बसेस असतात त्या या खालती महात्मा गांधी रोड चांदवडकर गल्लीत वळतात, कारण की गुगल त्यांना दाखवतं इकडनं खाली वळा.
बरोबर.
आपल्याकडे नवीन चॅनल झालंय नेहरू चौकात, तिथं बस जाऊच शकत नाही. मग तिथं अशी एखादी बस भर बाजारात दुपारच्या वेळात गेली तर हा अख्खा भाग ट्रॅफिकनी वेठीस धरला जातो.
हो,
पण तिथे साधा कोणी एक नाशिककर असं त्या बसवाल्याला सांगत नाही की बाबा रे खाली वळू नकोस. हे काम देशदूतचं मला म्हणजे हे सांगण्यासारखी गोष्ट नाही, पण आम्ही करत असतो की अशी बस सिग्नलला दिसली की आमच्यापैकी कोणीतरी सांगता अरे इकडे जाऊ नको बरं का, तुलाही प्रॉब्लेम होईल आणि बाकीच्यांनाही होईल, त्याच्यापेक्षा तू असा रामवाडीत न जा किंवा हायवेवर न जा. पण हे कुठेतरी बाहेरच जर का अशी सांगणारी की परराज्यातली बस दिसली, ऑब्व्हियसली त्यांना पंचवटीत जायचं असतं, हे उघड असतं. परवा संध्याकाळी सहलीच्या 2 कोल्हापूरच्या बसेस आणि 5:30 वाजता या खाली वळाल्या.
बापरे.
तुम्ही इमॅजिन करा, महात्मा गांधी रोडवर 2 सहलीच्या बसेस एकामागे एक वळाल्यावर काय चित्र झालं असेल,
आणि नेहरू चौकात काय झालं असेल ते तर विचारच करायला.
काय झालं असेल. मग त्यांना रिव्हर्स या रे, मग सगळा ट्रॅफिक थांबवा रे, मग त्यांना वळवा रे आणि काढा रे, याच्यात वेळही जातो, बाकीच्यांनाही अडचण होते, खोळंबाही होतो.
हो,
तर ह्या जसं तुम्ही गुगलचा विषय काढला आहे, तर कुठेतरी पोलिसांनी, प्रशासनाने, I don't know की कोणी हे गुगलला कळवावं, पण कोणीतरी हे अथॉरिटीनी कळवावं की ज्याच्याकडे ती अथॉरिटी आहे सांगायला,
मग विषय तुम्ही काढलाच आहे तर गुगलला सजेशन देण्याची पण गुगल मॅप्सला सजेशन देण्याची पण व्यवस्था आहे. तर हा कार्यक्रम बघणाऱ्यांनीच पटकन मोबाईल उचलावा आणि ती गोष्ट करावी.
आणि ते करावं.
अतिशय सोपी, अर्ध्या मिनिटाची आहे.
म्हणजे शेवटी हे गाव आपलं आहे, इथं आपण स्टेक होल्डर्स आहोत.
बरोबर.
येणारा अतिथी देवो भव म्हणाला, त्यालाही त्रास नको, आपल्यालाही त्रास नको. ही वृत्ती कुठेतरी आपल्या पर्यटन क्षेत्र वृद्धिंगत होण्यासाठी खूप महत्वाची आहे.
तर मला वाटतं हे असं सगळ्या नाशिककरांकडनं झालं तर निश्चितच याचा फायदा होऊ शकतो. आपण परत मूळ पर्यटनाकडे येऊयात. एक भीतीदायक चित्र झालं होतं खरं.
नाही, पण हे खरं वास्तविक ना पर्यटनाशीच रिलेटेड आहे, कारण जो होस्ट आहे म्हणजे आपलं अख्खं शहर आणि या शहरातले 20-22 लाख लोक, तर यांच्यातच ही वृत्ती पाहिजे.
शहर आहे, लोक
जसं तुम्ही म्हणालात की कोणीतरी जर त्या बसवाल्याला हात करून सांगितलं, अरे इथे खाली रस्ता पुढे जात नाही बस, तर तुला आणि तिथे वळायलाही जागा नाही आहे, तर तो ऑटोमॅटिकली जाणार नाही.
जाऊ नको, जाणार.
पण हे कोणीतरी स्वतःहून करायला पाहिजे.
इनिशिएटिव्ह हा घ्यायला लागतो.
हा,
तर तो आणि सोपा असतो.
बरोबर
म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही टकटक करून अहो जाऊ नका बरं का खाली, इकडे वळा, असं असं सांगायला लागतं.
बरोबर
बट हे होईल, हे वाढेल, आपल्या शहराची जबाबदारी आपण घेऊ तर बाहेरची लोक इथे येतील, असं होईल.
बरोबर
दुसरं एक मला सध्या खूप छानसं चित्र दिसतंय नाशिकच्या पर्यटनाबाबत की खूप साऱ्या आपल्याकडे सिनिक एरियाज आहेत. गंगापूर डॅमच्या जवळ आहे किंवा अगदी थोडंसं नाशिकच्या बाहेर गेलं तर आपल्याकडे सह्याद्रीची पर्वतरांग आहे. तर या ठिकाणी नाशिककरांनीच खूप सारे प्रॉपर्टीज तयार केलेल्या आहेत.
बरोबर,
म्हणजे अगदी इंडिव्हिज्युअली पण, की मी एक बंगला बांधला आणि मग तो बंगला मी भाड्याने दिला, तर अशा पण सोयी सुविधा खूप साऱ्या वाढतायत नाशिकमध्ये.
नक्कीच वाढतायत. आणि इगतपुरी साईडला ह्या जरा जास्त जोमानी आहेत ऑब्व्हियसली त्या याच्या मुंबईच्या पर्यटकांना नजरेत ठेवून.
जास्त आहेत मुंबईच्या पर्यटकांना.
त्र्यंबक रोड आणि गंगापूर रोड ह्या बाजूला पण असे खूप, म्हणजे विला टुरिझम जे आहे, villa tourism, you'll be surprise to know की नाशिकमध्ये जे पोस्ट कोविड सुरू झालं तर आज ते जास्त चालत आहे लोणावळा वगैरे त्या भागात, पण त्याची सुरुवात नाशिकपासून झाली की नाशिकचे बरेचसे लोकांनी जे स्वतः विलास बांधले होते तर ते त्यांनी पर्यटकांना द्यायला सुरुवात केली आणि it started very smallly but ended up as an entire industry.
हा, नाशिकपासून झाली सुरुवात Industry.
आज अशा कंपन्या आहेत की ज्या कंपन्या फक्त विलास भाड्याने घेऊन ते मॅनेज करून त्याच्यावरती त्यांच्या वेबसाईटवरती एकेका वेबसाईटवरती 30-30 35-35 विलास असतात.
बर,
So it became a huge industry.
Industry हे असं काहीतरी छानसं डेव्हलपमेंट याच्यात होत आहे.
बरोबर, येस.
आता जसं आपण म्हणतोय की नाशिकचं पर्यटन, मग आता ते आपल्याकडे राम सर्किट झालं, बुद्ध सर्किट झालं, तर आपण येणाऱ्या गव्हर्नमेंटकडनं ही पण अपेक्षा ठेवूयात का की जे एक थॉट आला होता, एक विचार आला होता, तो कुठेतरी कंप्लीट होईल?
ही तर खरं एक अपेक्षा व्यक्त करण्यासारखी नाही आहे, तर गृहीतच धरून चाललं पाहिजे की जर तीर्थस्थान आहे ज्याला एवढा जुना इतिहास आहे की रामायणापासनं तो इतिहास चालत आलेला आहे आणि फॉर्च्युनेटली तो आपण जोपासलाय, सांभाळलाय. तर याचं कुठेतरी एखादा सर्किट बनवणं, एखादा त्याला एक शिस्तशीर मार्ग देणं हे अपेक्षितच आहे. याचे अनेक प्रपोजल्स त्यांनी दिलेले आहेत. आमच्याकडे आजही हे सर्किट्स रेडी आहेत.
रेडी आहे.
फक्त काय होत आहे की ऑब्व्हियसली सरकारकडनं आपण सगळ्या अपेक्षा नाही करू शकत. फक्त सरकारकडनं अपेक्षित आहे प्रोत्साहन किंवा एक आपण म्हणू ना की जसा एखाद्या टीमला कोच लागतो तसं सरकारने जर हे घेतलं तर आमच्यासारख्या अनेक संस्था आहेत की ज्या त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, जसं मी म्हणालो की गाईड लोकांच्या आहेत, पुजारींच्या आहेत, त्यांच्या थ्रू ह्या गोष्टींचा आपण प्रचार आणि प्रसार करू शकतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, नाशिकचं मार्केटिंग अनफॉर्च्युनेटली सुरू होतं नाशिकमध्ये आल्यानंतर, नाशिकच्या बाहेर नाशिकचं मार्केटिंग होत नाही.
मार्केटिंग होत नाहीये.
तर ठीक आहे, पण त्याविषयी मी फार काही उदासीन नाही आहे, कारण आता कुंभमेळा येतोय म्हटल्यानंतर सगळीकडे होणारच आहे.
बरोबर. ते अपने आपच होत आहे निश्चितच. कुंभमेळा जसं तुम्ही म्हणालात सुरुवातीला, ही एक खूप मोठी संधी आहे एकंदरीत नाशिकच्या विकासासाठी, नाशिकच्या ग्रोथसाठी आणि अर्थातच पर्यटनासाठी. तर या आपण बघतोय की बाकीच्या ठिकाणच्या कुंभमेळ्याची म्हणजे त्यांची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, आता ही अलाहाबादची वेगळी आहे, उज्जैनची वेगळी आहे, तशी नाशिकची सुद्धा आपली आपली एक भौगोलिक परिस्थिती आहे की आपल्याकडे तपोवनात सगळे आखाडे लागतात, नदीवर सगळे स्नानाला येतात आणि मग तो सगळा परिसर एक सर्किट सारखाच तयार होतो कुंभमेळ्याच्या काळात.
बरोबर आहे.
तर कुंभमेळा डोळ्यासमोर ठेवून काय लक्ष सरकारने द्यावं आणि काय नाशिककरांनी करावं असं तुम्हाला वाटतं?
पहिले तर मी म्हणेन की ट्रान्सपोर्टेशन मेकॅनिझम ही मागच्या कुंभमेळ्यात बघितलं की हिचा अभाव होता. पार्किंग स्पॉट्स नॅचरली जेवढ्या गाड्या येतात त्याच्यामुळे पार्किंग स्पॉट्स हे आता त्र्यंबकेश्वरचं जर तुम्ही बघितलं तर 14-14 किलोमीटर अलीकडे पार्किंग स्पॉट्स असतात आणि तिथून मंदिरापर्यंत जाण्याची जी सुविधा आहे ती त्याच्या अभावी असुविधाच असते.
पार्किंग होतं,
तर ती एक अगदी सिंपल आणि मेजर गोष्ट आहे की जी करण्यासारखी आहे.
लक्षात घ्यायला पाहिजे,
दुसरी गोष्ट, ठीक आहे, सगळ्यात ताण सरकारनेच घ्यावा असं नाही आहे. कॉन्ट्रॅक्ट करून, व्हेकल्स कॉन्ट्रॅक्ट करून किंवा प्रायव्हेट पार्टीजना त्याच्यात पार्टनर करून पण ह्या गोष्टी करण्यासारख्या आहेत.
करायलाच पाहिजे.
दुसरी गोष्ट, कुंभमेळा जर बघितला तर कावनई, पंचवटी आणि त्र्यंबकेश्वर ह्या तीन गोष्ट ह्याच्यात हे होतं.
त्र्यंबकेश्वर.
तर आपण जे सर्किट म्हणतोय ना, किमान त्या एक वर्षासाठी तरी असं ट्रान्सपोर्टेशन हवं की जे ज्याला बाहेर हॉप ऑन हॉप ऑफ म्हणतात, की बसेस सर्किटमध्ये फिरत राहतात, तुम्ही त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे तेव्हा जी पुढची बस येईल तिच्यावरती चढा, एक तिकीट काढलं आणि तुम्ही हा पूर्ण सर्किट करू शकता तुमच्या कन्व्हिनियन्सनी, तुमच्या वेळेनुसार.
फिरत राहते, चढा, पूर्ण सर्किट कंप्लीट करू शकतो.
आजचं तिकीट तुम्ही उद्याही वापरू शकता.
24 तास त्याची 48 तास जी काय असते ते लिमिट ठेवून तुम्ही हॉप ऑन हॉप ऑफ ज्या बाहेरच्या देशांमध्ये खूप पॉप्युलर आहे, very popular.
लिमिट ठेवू शकतो. युरोपमध्ये खूप म्हणजे ट्रेन्सला आहे आणि बसेसला आहे आणि सगळ्याच याला आहे.
Yes, exactly. आणि दुसरं म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन. फॉर्च्युनेटली खूप चांगल्या बसेस आता आपल्याकडे आलेल्या आहेत वगैरे, पण कुंभमेळ्याच्या वेळेला गावात गाड्या आणणं शक्य नसतं.
आलेले आहेत.
आता सत्य आहे की सगळे लोक एकाच प्रकारच्या वाहनात ट्रॅव्हल करणार नाहीत. म्हणजे जर बस दिली, not everybody is going to travel in the same bus.
हो, Same bus.
तर द्यावे ना पर्याय, पैसेच घ्यायचेत, पैसे घेऊन पर्याय द्या की तीन प्रकारच्या बसेस ठेवा.
हो हो, ज्याला लक्झरी पाहिजे त्यांनी प्रीमियम कॉस्ट द्यावी.
एक्झॅक्टली. रेल्वे देतच ना आपल्याला, जनरलही देतं, टू टायर AC पण देतं, फर्स्ट क्लास AC देतं. ज्यांना हे नाही त्यांच्यासाठी तर आता 3 टायर AC economy पण आलेले आहेत. सो तुम्ही द्या लोकांना, त्यांना जो पर्याय पाहिजे तो पर्याय घेतील लोक.
घेतील. निश्चितच या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत की ज्याच्यानी कुंभमेळ्यात आपल्याला सोयी सुविधा आणखीन सगळ्यांना देता येऊ शकतात. आता हे सगळं झालं नाशिकच्या पर्यटनाबाबत.
मी एक सेकंद तुम्हाला मध्ये हे करून एक मुद्दा मला पुन्हा हे करायचा आहे, जो वर्षानुवर्षाचा आमचा मुद्दा आहे, ते म्हणजे नाशिकचं कुंभमेळा ठीक आहे, पण एरवी नाशिक बघायचं तर काय व्यवस्था आहे?
हा, काय बघायचं?
तर जी नाशिक दर्शनची बस,
बस आहे. हो, अगदीच महत्वाचा मुद्दा आहे.
तर नाशिक दर्शनची बस ही कधी चालू कधी बंद, कधी लाल पिवळी कधी निळी कधी काय, तर त्याच्यात आहे इतक्या बसेस मी बघतो की रात्रीच्या वगैरे ट्रॅव्हल करतात, पहाटेच्या वेळेला ट्रॅव्हल करतात, रिकाम्याच फिरत असतात, तिथे पण तर लॉस होतोच. तर माझं म्हणणं आहे की जर चांगली बस म्हणजे सगळ्या सोयी सुविधा चांगले सीट्स असलेली बस, वातानुकूलित एक ऑप्शन द्या आणि एक साधी एक ऑप्शन द्या तुम्हाला हवी तर, पण हे ना कुठेतरी वर्षभर सोसलं पाहिजे लोकल आपल्या ह्यानी.
हो, साधी द्या, लोकांना सवय होईपर्यंत
हा, कारण ती खरंच इतकी कन्व्हिनियंट आहे. आणि मी स्वतः त्या लाल पिवळ्या गाडीत मी स्वतः दोनदा प्रवास केलेला आहे, हे पूर्ण नाशिक दर्शनची हे केलेली आहे.
केलेला आहे. बघा, हा म्हणजे कशी चालते ती. हो,
आणि मी खरंच सांगतो की माझं तर म्हणणं आहे की नाशिककरांनी स्वतः करायला पाहिजे.
अगदीच करायला पाहिजे. म्हणजे चला, आम्ही जसं चला नाशिक बघूया करतो की आपलं नाशिक जाणून घ्या, तसं या बसचा उपयोग निश्चितच नाशिकच्या आजूबाजूच्या परिसरातल्या गोष्टी बघण्यासाठी सुद्धा चांगलाच होऊ शकतो.
एक्झॅक्टली, हां, नक्कीच. आणि खूप छान आयटिनरी, म्हणजे माझ्या मते ते ST महामंडळ ते बस चालवते, तर मी खरंच त्यांचं कौतुक करेन की त्यांनी जी ती आयटिनरी बनवली, कुठल्या वेळेला कुठे जायचं आहे, म्हणजे अगदी मी हे पण नोटीस केलं की बरोबर जेवणाच्या वेळेला ती एखाद्या सर्टन ठिकाणी त्यांनी साईट सीइंग करून, म्हणजे लोकांना इथे वेळ द्यायचा का तिथे वेळ द्यायचा हे पण ठरवता येतं.
थांबते, ठरवता येतं, तयार केलेली आहे,
खूप छान आयटिनरी आहे, तर फक्त ती कन्सिस्टंटली ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे. निश्चितच महत्वाचा मुद्दा आहे नाशिक दर्शन बसचा.
आता आपण असं बघूयात की हे झालं आपलं इन्कमिंग पर्यटन. नाशिकमधले लोक खूप सारे आता बाहेर फिरायला लागलेत. काय फेवरेट डेस्टिनेशन आहेत नाशिककरांचे?
अच्छा, आता 25 वर्षापासून मी बघतोय, तर त्यामुळे मी याचं खरंच कशी इंडस्ट्री इव्हॉल्व्ह झाली मी तुम्हाला खरंच सांगू शकतो. 25 वर्षापूर्वी मोठ्या कंपनीच्या बस टूरमध्ये, कोच टूरमध्ये लोक जायचे. मग हळूहळू ते लोक शॉर्ट डेस्टिनेशन पहिले जायला लागले स्वतःच स्वतः. आज जर तुम्ही बघितलं ना तर माझ्याकडे येणाऱ्या इन्क्वायरीजने मलाच इतकं आश्चर्य होतं की नॉर्वे, स्वीडन सारख्या ठिकाणी लोक त्यांचं त्यांचं जायला तयार आहेत.
तयार आहेत.
म्हणजे आमच्याकडे ज्या इन्क्वायरीज येतात अनेक गेल्या, म्हणजे मी सांगतो पोस्ट कोविड तर हा खूप मोठा फरक पडलेला आहे की लोक बिनधास्त झालेत उलट, की फिरतायत.
हो, फिरतायत.
म्हणजे तो रिव्हेंज टुरिझम वगैरे ते झालं, ते गेलं, पण ओव्हरऑलच तुम्ही जर बघितलं तर नाशिकचा माणूस आता मुंबईला जात नाही कुठली गोष्ट विकत घ्यायला, निदान पर्यटनाच्या बाबतीत तरी मी बोलू शकतो.
ते गेलं. बाबतीत तरी.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे नाशिकचा माणूस आता सगळीकडे जातो. तुम्ही विद्यार्थी बघा जे बाहेर शिकायला जातात, म्हणजे हा एक खूप मोठा सेक्टर आपल्याकडे झालेला आहे की नाशिकचे किती मुलं परदेशात शिकायला गेलेत, शिकल्यानंतर जॉब्स करतात, त्यांचे आई वडील इथून तिकडे जातात.
हो, मोठा फरक पडलेला. परदेशात शिकतायत, बरेच ठिकाणी जातात.
इथपर्यंत की आमच्या असोसिएशनतर्फे आता आम्ही व्हिसा फॅसिलिटेशन सर्व्हिस जे मॅक्सिमम देशांचे व्हिसाचे डॉक्युमेंटेशन हँडल करतो, त्यांना आम्ही रिक्वेस्ट करतोय की तुम्ही नाशिकमध्ये एक सेंटर चालू करा, ते सस्टेन होणार.
चालू करा. बर, तसं झालं तर मला वाटतं खूप मोठी सोय नाशिककरांसाठी होईल.
एक्झॅक्टली. तुम्हाला कल्पना आहे की नाही माहिती नाही, पण US विजाच पूर्वी त्याची फी भरायला, पूर्वी म्हणजे 15 एक वर्षापूर्वीची गोष्ट, की त्याची फी भरायला लोकांना मुंबईला जावं लागायचं.
मुंबईला जायला
तर तेव्हा आम्ही US कॉन्सुलेटचा पाठपुरावा करून त्यांची माणसं इथे आली आणि इथल्या HDFC बँकेत पहिल्यांदा नाशिकमध्ये अकाउंटला डायरेक्ट पैसे भरण्याची व्यवस्था ती आम्ही सुरू केली होती.
तुम्ही सुरू केली.
त्याचप्रमाणे आमची अशी इच्छा आहे की व्हिसाज पण आता नाशिकमध्येच व्हावे. काय झालंय, मुंबईला ट्रॅव्हल करणं हे खूप अनिश्चित झालेलं आहे.
बरोबर.
मग ते अपॉइंटमेंट असतात सकाळच्या आदल्या दिवशीपासून जाऊन बसा किंवा रात्रभरचा प्रवास करा.
कुठेतरी राहा.
तर हे सगळं खूपच इनकन्व्हिनियंट झालं आणि आता नाशिककरांना फॉर्च्युनेटली त्या विमानतळामुळे मुंबईला जायची इच्छा होत नाही की <laughs> या गोष्टींसाठी.
नाही, हो,
तर नाशिकवरनं फ्लाईट चालू झाल्या आहेत, मग विजा पण नाशिकमधनंच व्हावे.
मिळावा. निश्चितच असं झालं आणि जसं यांची संस्था कार्यरत आहेत या मुद्द्यामध्ये, तर तसं झालं तर नाशिककरांसाठी खूप मोठी सोय होईल आणि तो पाठपुरवठा तुम्ही करा.
येस.
सो चांगल्या घटना सुद्धा मला वाटतं येणाऱ्या काळात आपल्याला दिसू शकतील. कुंभमेळा आपल्यासाठी खूप मोठी संधी आहे. नाशिकमधून पर्यटनाला बाहेर जायचं असेल तर नाशिकमध्येच खूप सारे टूर ऑपरेटर्स आहेत की जे उत्तमरित्या तुम्हाला सगळं प्लॅनिंग करून देतात. भारतात फिरायचं असेल तरी सुद्धा, म्हणजे हे माझा सुद्धा अनुभव आहे जयेशजींबरोबरचा की ताबडतोब आम्हाला आता इथे काही होत नाही, इथे करून द्या, आणि ते इथे बसून सुद्धा आपले सगळी ही मंडळी करतायत. एवढा कनेक्ट यांचा या क्षेत्राशी चांगला झालेला आहे, अनुभव त्यांना चांगला आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या सोयीसुविधा या नाशिकमध्ये बसून सुद्धा मिळतात. तसंच नाशिकमध्ये येणाऱ्या पर्यटनासाठी, येणाऱ्या गेस्टसाठी, ज्या बाहेरून लोक येत आहेत त्यांची सुद्धा एक नाशिककर म्हणून आपण काळजी घेणं, त्यांच्यासाठीचं एक वातावरण तयार करणं, त्यांच्यासाठीच्या सुविधा तयार करणं आणि त्याच्यात आपल्याला सुद्धा संधी आहे हे लक्षात घेणं हे सुद्धा महत्वाचं आहे. जे जी तुम्ही इथं उपस्थित झालात आणि खूप महत्वाच्या मुद्द्यावर तुम्ही आज थोडी चर्चा केलीत त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. धन्यवाद, या संधीबद्दल धन्यवाद. Thank you.